सार्वजनिक ठिकाणी थुंकल्यानं रोगराई पसरते, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान होतं, तरीही नागरिकांची थुंकण्याची सवय गेलेली नाही. अशा थुंकी चंदांना वठणीवर आणण्याचा प्रयत्न कोल्हापुरातील अँटीस्पिटिंग ही संस्था करतीये. त्याचाच एक भाग म्हणून संस्थेच्या सदस्यांनी थुंकी मुक्तीचा संकल्प करत ताराराणी चौकात जनजागृती केली, तसंच दुकानांमध्ये प्रबोधनात्मक संदेश देणारे फलक लावले.
थुंकीचंदांना वठणीवर आणण्याचा प्रयत्न कोल्हापुरातील अँटीस्पिटिंग संस्था गेले तीन वर्षापासून करत आहे. रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी थुंकल्यावर दंडनीय आणि कठोर कारवाई करण्याबाबत संघटनेच्या वतीनं प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांना निवेदनसुद्धा दिली तरी कारवाई होत नाही. सरत्या वर्षाला निरोप देताना नव्या वर्षात Kolhapur निरोगी आणि थुंकीमुक्त करण्यासाठी चळवळ व्यापक करण्याचा संकल्प रविवारी सकाळी कोल्हापुरातील ताराराणी चौकामध्ये करण्यात आला. आपली शाहू नगरी करू थुंकीमुक्त आणि निरोगी, थुंकीचंदांचा निषेध असो, खा मावा मोज घटका, काका मामा थुंकता तुम्ही मात्र आजारी पडतो आम्ही, अशा घोषणा देत रॅली काढण्यात आली. तसंच प्रबोधनपर फलक दुकानामध्ये चिकटवण्यात आले. या उपक्रमाचं नियोजन दीपा शिपूरकर, राहुल राजशेखर, विजय धर्माधिकारी यांनी केलं. या उपक्रमात सारिका बकरे, ललिता गांधी, नीना जोशी, सुधीर हंजे, मोहन सातपुते, मयूर गोवावाला, अमरदीप पाटील, भानुदास डोईफोडे यांच्यासह संघटनेचे सदस्य उपस्थित होते.